कोल्हापूर दूध उत्पादक संघानं चार मे पासून नवे दर लागू केलेत. त्यानुसार आता गोकुळ दूध लिटरला दोन रुपयांनी महागले. तीन दिवसापूर्वीच अमूल कंपनीनं दूध दरवाढ पत्रक जाहीर केलं होतं. ही वाढ पॉलिथिन पॅकिंगमधील सर्व दूध प्रकारांसाठी लागू आहे असं संघानं स्पष्ट केलंय. महागाईमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त असतानाच त्यात आणखी भर पडली आहे. तीन दिवसांपूर्वीच अमूल कंपनीनं दूध दरात वाढ केली होती. आता गोकुळ दुधाच्या किमतीतही वाढ झाली आहे. कोल्हापूर दूध उत्पादक संघानं चार मे पासून नवे दर लागू केलेत. गोकुळ दुधाचे दर लिटरला दोन रुपयांनी महागणार आहेत. कोल्हापूर दूध उत्पादक संघानं पत्रक काढत दूध दरवाढ जाहीर केली आहे. कोल्हापुरातून मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, रायगड तसंच पालघर जिल्ह्यात वितरित होणाऱ्या गोकुळ ब्रँडच्या सर्व पॉलिथिन पॅकिंगमधील फुल क्रीम आणि गाय दुधाच्या दरात वाढ होत असल्याचं पत्रकात नमूद करण्यात आलंय. त्यानुसार गोकुळच्या फुल क्रीम क्लासिक दुधाची किंमत आता चौऱ्याहत्तर रुपये प्रति लिटर तर पाच लिटर पॅक तीनशे पासष्ट रुपये झाले. गाय दूध सात्विक अठ्ठावन्न रुपये प्रति लिटरवर पोहोचले. मात्र टोंड आणि गोकुळ शक्ती दुधाच्या दरात बदल होणार नाही. ही वाढ पॉलिथिन पॅकिंगमधील सर्व दूध प्रकारांसाठी लागू आहे असं संघानं स्पष्ट केलंय.